Audio Jungle. Audio Jungle.
Saint Wilfred Shedung येथील कॉलेजमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात विज्ञान दिवस साजरा. Gavchi Khabar Newsने या विज्ञान प्रदर्शनाचा घेतलेला हा वृत्तांत. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी भारतीय भौतिकवादी सर चंद्रशेखर व्यंकट रमन यांनी भारतातील रमन परिणामाचा शोध लावला. तेव्हापासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतात शास्त्रीय, शैक्षणिक, वैद्यकीय, तांत्रिक संशोधन आणि सर्व महाविद्यालय, विद्यापीठे, शैक्षणिक संस्था, शास्त्रज्ञ, संशोधक हा दिवस खूप उत्साहाने साजरा करीत असतात. या विज्ञान दिनाचे औचित्य साधून सेंट विल्फ्रेड शेडुंग येथील कॉलेजमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात हा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात working models, non working models आणि पोस्टर्स बनवून उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन करण्याची संकल्पना विज्ञान विभाग प्रमुख अपर्णा मोरे यांनी मांडली व महाविद्यालयाच्या उपप्राचार्या सायमा नातेकर मॅडम यांनी अंमलात आणून सर्व प्राध्यापक वर्गाच्या सहकार्याने हा दिवस अधिकाधिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी श्रुती मॅडम, निकिता बोरवेकर मॅडम, मनीषा पुनसे मॅडम, निराली मेहता मॅडम या सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी होण्यात सिंहाचा वाटा होता. या कार्यक्रमाचे पंच छत्रपती शिवाजी महाराज युनिव्हर्सिटीचे रसायनशास्त्र विभागाचे प्राध्यापक अवस्थी सर व इंजिनिअरिंग आणि तंत्रज्ञानचे डीन सिंग सर यांनी केले. तसेच पोस्टरचे पंच म्हणून काम सुरेश वानखेडे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.